नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज आपण म्हणत असाल की आपण रिक्षाच्या समोर का आहात? आज एम एच चोवीस ए टी पंधरा सत्तावीस या रिक्षा चालकाने अत्यंत लातूरसह महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा चालकाचा चालकाच्या ज्या अ, कामाची पावती जी आहे, इमानदारीची पावती जी आहे, ते आज चालकाने दिलेली आहे. जी महिला पुण्यावरनं, तिचं गाव अ, लातूरच होतं, पण मुलीचं लग्न जमल्यामुळं तिनं या ठिकाणी सोनं खरेदी करण्यासाठी आलेली होती आणि ते सोनं खरेदी करण्यासाठी आलेली असताना काही बाजार गंज गोलाईमधनं तिनं बाजार केला आणि बाजार करून काही सोनं खरेदी केलं आणि खरेदी करून ह्या रिक्षाने तिनं आपल्या घरापर्यंत रिक्षा करून घरी घरी गेली आणि घरी गेले गेले असताना ह्या रिक्षा चालकाने सगळं अ, सामान वगैरे त्यांना उतरू दिलं. उतरू दिल्यानंतर जे काही अ, त्यांचं ठरलेलं जे भाडं होतं ते भाडं त्यांनी ह्या रिक्षा चालकाला दिलं. रिक्षा चालकाला दिल्यानंतर हा रिक्षा चालक तिथनं निघून आला. निघून आल्यानंतर हा रिक्षा चालकाने अ, गाडी पुसण्यासाठी त्यांनी ही केलं, गाडी आपली पुसून घ्यावी म्हणून त्यानं स्वच्छ करण्यासाठी कापड घेतल्यानंतर त्याच्या हाताला सोन्याचं सो- सोन्याची बॅग लागली. सोन्याची जशी बॅग लागली तशी ह्या रिक्षा चालकाने ती गाडी पुसायची तशीच ठेवून त्या महिलेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या महिलेला शोधून शोधून ज्या ठिकाणी सोडलं होतं त्या ठिकाणी तो तिथं जाऊन थांबला. तर त्या ठिकाणी थांबल्यानंतर पुढचे पुढं काय झालं ते अं, नाव तुमचं?
बालाजी.
बालाजी गिवे. मी खरोखरच तुमचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आज इमानदार आज इमानदार रिक्षा चालक म्हणून आज इगवे या चालकाची प्रत्येक ठिकाणी स्तुती होत आहे. तर इगवे, मला सांगा की काय काय नेमकं काय काय घडलं त्या दिवशी?
ते मॅडम माझ्या गाडीमध्ये बसल्या होत्या. बसल्यानंतर ते त्यांचे अं, म्हणजे हातात अं, चार पाच बॅग होत्या आणि त्यांची पर्स होती अडकलेली. ते बोलत बोलत ते पर्स मागं ठेवल्या आणि ते पर्स बॅग वगैरे त्यांचे काय ते उतरून आर के शोरूमपाशी उतरल्या आणि त्यांनी माझे पैसे देऊन उतरून गेल्या. मग ते गेल्यानंतर पुढे तेवढे एकटेच पॅसेंजर होते. मी पुढे गेल्यानंतर मला कळालं की त्यांची बॅग आरशामध्ये दिसल्यानंतर त्यांची बॅग राहिली किंवा ती गाडी दिसली मला.
मग ते बॅग दिसल्यानंतर मी गाडी परत वळवली आणि त्या मॅडमला हुडकायला चालू केलो. ते मॅडम मला काही दिसत नव्हत्या, ते पण मला दुसऱ्या ऑटोन हुडकत होत्या हे कळालं मला. मी जवळपास अर्धा ते एक तास त्यांना हुडकलो. हां, गाडी पुसत हे पुसत थांबल्यामुळे हे केलं. मग परत तिथं जिथं मी त्यांना सोडले तिथं जाऊन थांबलो. पण ते काकू परत दुसऱ्या ऑटोने आल्या आणि
म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी गाडी पुसत थांबले होते त्या ठिकाणी तुमच्या बॅगची निदर्शनास आली. नंतर काय केलं तुम्ही?
नंतर त्या ज्या मॅडमला जिथं सोडलं होतं मी त्यांना त्यांना शोध चालू केला. मी शोध चालू केला, मग ते मॅडम तिथं नव्हत्या, ते पण मला शोधत दुसऱ्या ऑटोमध्ये फिरत होत्या, मी इकडे गेलो म्हणून. परत मी त्यांना एक तास हुडकल्यानंतर तिथं परत जाऊन थांबलो. ते तसंच येऊन दुसऱ्या ऑटोमध्ये त्यांनी आल्या. आल्यानंतर मला सांगितलं की माझी बॅग राहिली. मी म्हणलं हां माझ्याच गाडीत आहे. मग आल्यानंतर कळालं की ती बॅग उघडल्यानंतर त्याच्यामध्ये दहा तोळे सोनं, पन्नास हजार रुपये, त्यांचा मोबाईल, चार्जर आणि त्यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि छोटे मोठे कागद होते.
खरोखरच अत्यंत उत्कृष्ट की आज ह्या नऊ तरुणानं की कसलीही आणि कशाही पद्धतीची आपल्या त्याच्यावर वाईट नजर न ठेवता त्या महिलेला पूर्ण दहा तोळे सोनं, पन्नास हजार रुपये आणि मोबाईल हे परत दिलेलं आहे. ते महिलाही मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या महिले महिलेला त्यांनी त्या महिलेला हो शोध घेऊन महिलाही यांना शोधत होती, पण शोध न लागल्यामुळं ती महिला जिथं सोडली होती त्या ठिकाणी हा रिक्षा चालक त्या ठिकाणी जाऊन थांबला आणि ती महिला तिथं आल्यानंतर ती महिला काय बोलली ते आपण पाहूया. धन्यवाद.
हं, करा चालू.
काही माझ्या ऑटोमध्ये बसले होते हे काकू. मग ते बसल्यानंतर त्यांची ते गडबडीमध्ये ते उतरून तसंच निघून गेले. निघून गेल्यामुळे त्यांची ती मागं बॅग राहिली होती, काय पर्स वगैरे. आणि मी तसंच पुढे गेलो, ह्यांनाही माहीत नाही राहिल्यामुळे मलाही माहीत नाही. ज्यावेळेस पुढे गेल्यास मला कळालं की गाडीत पर्स राहिल्यामुळे, त्यावेळेस मी ह्यांना हुडकत आणून हुडकायला चालू केलो. त्यावेळेस हे पण मला हुडकत होते दुसऱ्या ऑटोने, ऑटोवाला कुठे गेलाय काय नाही. त्यावेळेस मी त्या कोपऱ्यावर येऊन थांबलं आर के शोरूमच्या. ते येऊन आर के शोरूमला थांबल्यानंतर मग ह्याने मला भेटल्या आणि त्यांची काय ती पर्स मी त्यांच्या हवाली केली.
मग बॅगमध्ये काय होतं काकूंच्या?
त्या काकूच्या बॅगमध्ये तेव्हा कळालं की ह्यांनी मला ह्यांच्या हातात हवाली केल्या. त्याच्यामध्ये त्यांचं काही लग्नाचं वगैरे सोनं आणि काही पैसे होते, मग त्यांच्या काकूच्या हवाली केली.
बरं. काकू परत मिळालं नसेल तुम्हाला?
हो.